पाय रे चंदू, इकडे येऊन बसला नाही ह्या राजू. हा किती खोटारडा असायला पाहिजे. खेळाले चांगल्यानं खेळते, हा जोपर्यंत त्याच्यावर डाव नाही येत तोपर्यंत चांगला खेळते आपल्या संग, आणि जसा त्याच्यावर डाव येते तसा लागू नाही देत. नाही मले घरी काम आहे, मग आता आई बोलावते, लय उशीर झाला. हा तेव्हा कसे नाटकं सुचते याले, आणि आता कामं नाही आहे काय, इथे येऊन बसला भगोडा कुठचा.
अरे तर मी तुले पहिलेच म्हटलं होतं त्याला घेऊ नको म्हणून. त्याचं रोजचं फायनल का नाटक. हा भगोळ्या कुठचा राजच द्याले नाही पाहत तो. त्याच्यावर राज आला म्हणजे बरोबर पैसे. उद्या बोलावजच नको यायले, दोघाले नको बोलावजो. श्याम आला तर चालते, पण राजू आलाच नाही पाहिजे आपल्या संग खेळाले. लय खोटारडा आहे तो, लय खोटारडा आहे. आपल्याला बोलण्या बोलण्यातच घुमवते, असं झालं आणि तसं झालं. हा लागूही नाही देत त्याच्यावर डाव आला म्हणजे. काऊन रे जास्त इतरून राहिले काय तुम्ही? हा जास्त इतरून राहिले काय म्हटलं? काले शिटी वाजून राहिले? राहा ना चुपचाप. शिटी वाले वाजून राहिले म्हणजे काऊन नाही वाजवणार आम्ही? हा तुझ्या तोंडानं वाजून राहिलो काय शिटी? आमच्याच तोंडानं वाजून राहिलो ना, मग चुपचाप राहतो. मॅट आहे काय रे, मॅट आहे काय? हा एक वेळा सांगितल्यानं समजत नाही तुले. म्हटलं ना गण्या सिटी नको वाजव म्हणून. हा कानापाशी सिटी नको वाजवतो. सिटी वाजवायची असेल तर जाय तिकडे गावात जाय ना, तर त्या टंकीवर जाय. हा वर चढ आणि तिथं जाऊन सिटी वाजव, कानापाशी नको वाजवू.
कानापाशी नको वाजू तर कानात रुई टाकून बस ना मग तू. हा रुई टाकून बस, नाही तर कानात बोटं टाकून बस. मी शिटी वाजवनस माया तोंडवय.
तुमच्या दिमागात भुसा भरलाय काय म्हटलं? हा एक वेळा सांगितलं तुम्हाला सिटी नका वाजू, सिटी नका वाजू, समजत नाही काय? हा चांगल्यानं बोलून राहिलो मी, प्रेमानंच म्हणून राहिलो ना, सिटी नका वाजू, मला त्रास होऊन राहिला. हा कानापाशी काले सिटी वाजून राहिले? जा ना तिकडे. हा जा ना, एवढी मोठी जागा आहे तिकडे जा ना खेळा. इकडे कायले आले आमच्या जवळ? तू आम्हाला खूप आवडतं म्हणून आलो आम्ही तुझ्या जवळ.
राजा बाबू
बाबू. श्याम मॅट झाले का हे पोट्टे दोघे जण? हा सटकले वाटते दिमागानं. चीन टपाक डमडम.
चीन टपाक डमडम.
<laughs>
<laughs>
मॅट आहे का रे, मॅट आहे काय? चीन टपाक डमडम. गण्या नाव तर मस्त सूट होते का याच्यावर नाही का? चीन टपाक डमडम तसा दिसते का तू? तुमच्यावरच होते दोघावर, तुम्ही आहे ना मॅट, तुम्हाला सोबते ते नाव. चाल रे श्याम इथून चाल बरं, हे मॅट पोट्टे ऐकून नाही राहिले. चाल आपणच दुसऱ्या ठिकाणी जाऊ. ठीक आहे ना, चाल. कुठं चालतं? चाल तू माझ्या संग चाल, तुला मी बरोबर नेतो. <laughs> गेलेले का दोघे जण गेले, मजा येऊन राहिली मले, मस्त मजा येऊन राहिली चिडवाले.
चाल ना चाल ना मग त्याच्या मागं जाऊ, पाहू ना कुठपर्यंत गेले तर. चाल चाल, मस्त मजा येते.
रुक रुक रुक, अरे बाबा रुक, oh my darling give me a look, दिल मेरा धड़के तेरे लिए, दिल मेरा तड़पे तेरे लिए, गुस्सा तेरा वल्ला वल्ला, नखरे तेरे उफ उफ उफ.
अरे बाबा रुको जरा.
<laughs> पाहिले का पाहिले, चाल चाल चाल, मस्त मजा येऊन राहिली.
हो चाल ना, चाल चाल.
गण्या आला आला, आवाज नको करू आता, आवाज नको करू काय, शांत राहायचं.
अबे शांतच आहे मी, शांतच आहे. तू पाहिजो दिसजो गिज्जो नका, बरोबर पाहिजो, नाही तर दिसशील तू.
नाही नाही मी नाही दिसत ना, बरोबर बसलाय मी, लपूनच बसलाय. आई अरे राजू आला काय? एक काम कर बरं, आशा काकूच्या घरी जाय आणि वाटी नेऊन दे. लय दिवसाची आपल्याच घरी आहे, भाजी आणली होती तर नेऊन देतो नेऊन देतो म्हणतो पण भुलून जातो. आज आता हातात आली आहे वाटी तर नेऊनच दे. मी नाही जात आई आता, तू चालली जाय ना, जाय ना तू नेऊन दे. अरे काम करून राहिले मी घरात, आ आता भांडे ठेवता ठेवता ही वाटी माझ्या हातात आली त्याच्यानं होय, नाही तर मग अजून दबून जाईन, मग दिसत नाही लवकर भांडेमध्ये. घे ना पटकन चालला जाय, देऊन दे वाटी आणि ये मग घरी. बरं दे.
अबे आवाज नको करजोले का, त्याची आई आहे. त्याच्या आईले जर माहीत झालं तर बोलन आपल्याले, माहीत आहे ना मग कशी बोलते तर.
हो ना, नाही करत ना मी आवाज, जाऊ देतो त्याच्या आईला, जाऊ देतो मग चिडवू त्याले.
हो हो शांत राह तोपर्यंत, आवाज नको करू, थोडासाही आवाज नको करू.
नाही नाही वाटी नेऊन दे आणि सरळ घरीच ये. अबे जमलं जमलं, गेली त्याच्याही गेली. चिंता पाक डमडम.
चीन टपाक डमडम.
आले काय हे मॅड दोघे जण इथं आले काय? दिसून तर नाही आले, कुठं गेले तर येऊन पळाले असं. या म्हणा आता माझ्या समोर या, त्याले मारतोच मी, मारतोच ना, गच्चीच पकडतो त्याची आता. लय झालं, लय चिडून राहिले ते. अबे गेला का? चल आता चल पटकन जाऊ.
हो हो चाल.
काकू, हा काकू बोल ना राजू. काकू आईने वाटी पाठवली, तुमच्या घरची वाटी होय ना? हो रे, माझ्या घरची वाटी होय ना, लय दिवसापासून गायब होती. मी म्हटलं हरपली माझ्या घरची वाटी. नाही काकू हरपली नाही, घरीच होती वाटी. आई म्हणे नेऊन दे म्हणे, भांड्यांमध्ये दबून राहते तर दिसत नाही म्हणे. आता भांडे ठेवून राहिली होती आई तर हातात वाटी आली म्हणे, तर नेऊन दे म्हणे. हा काय? आणि अजून पाल लावतो बरं दोन वाट्या, माझ्या घरच्या पाच सहा वाट्या गायब आहे. कोणी भाजी घेऊन जाते, कोणी काही घेऊन जाते, तर डबल आणूनच नाही देत. ठीक आहे ना काकू, सांगतो मी आईले, असन घरी वाटी तर आणून देईन मग. बरं.
अरे ह्या पायरी चालला चालला.
चिन टपाक डमडम. काऊन बे जास्त इतरून राहिले का? देऊ काय आता लाता? म्हणा तुम्ही आता म्हणा, मारतोच ना मी तुम्हाला, गोट्यानच मारतो.
चीन टपाक डमडम.
थांब थांब थांब, गोटा कुठे गोटा, गोट्यानच मारतो मी तुम्हाला, लय इतरून राहिले तुम्ही आता. अबे गण्या पै लवकर, पै पै पै, मारत नाही तू आपल्याला, चाल इथून पै लवकर. भेकाडवानाचे उठून पळाले आता, येऊ दे आता, चांगलाच देतो मी त्याला, चांगलाच देतो. लय वेळचा पाहूनच आलो मी, चिडूनच राहिले चिडूनच राहिले मॅटवानाचे. या ना रे या ना आता, आता कोण पळून राहिले? हा आता कोण पळून राहिले म्हटलं, आता फाटली काय तुमची? फाटक्या वानाचे उठून पळाले.
आई अबे गण्या चालले का इथून? त्याच्या घेऊन राहिली बाहेर. चाल पहिले लवकर. बाबू एक काम कर ना बेटा, हा एकच काम कर आता आखरी वेळा. मग नको सांग आई, तू तशीच म्हणतो एक काम कर एक काम कर. मगानी काय म्हणत होती, एक काम कर वाटी नेऊन दे. अजून वापस आलो तर अजून मला तशीच म्हणून राहिली एक काम कर एक काम कर, आणि दहा कामं करायला लावतं. अरे नाही सांगत ना मी आता, कोणतेच कामं नाही सांगत, फक्त एकच काम कर आता आखरी वेळा. जाय बरं जा ना पटकन चालला जाय, नेऊन ठेवून दे. पीठ नाही आहे ना आपल्या घरी. हा पोळ्या पाहिजे ना तुला, पोळ्या भात तर खात नाही मग तू. जाय ना पटकन चालला जाय, नेऊन ठेवून दे चक्कीवर दळण. पैसे देशील काय मग मला चॉकलेट घेवाले सांग? पाच रुपये घेईन मी तर जातो, नाही तर नाही जात. बरं ठीक आहे ना, देईन तुले संध्याकाळी देईन पाच रुपये. जाय मग पहिले आता दळण नेऊन ठेव. आण दे. अबे जमलं बे, येऊन राहिला तो, इकडेच येऊन राहिला. दळण घेऊन चालला वाटते चक्कीवर. चाल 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 त्याच्या मागे चाल जा. आपाजी आपाजी आईनं दळण पाठवलं, दळून ठेव जा, संध्याकाळी येईन मग आई दळण घेवाले.
अं, बरं ठीक आहे ना बाबा, ठेवून दे, येतो मग संध्याकाळी.
चीन टपाक डमडम, चीन टपाक डमडम.
चीन टपाक डमडम, चीन टपाक डमडम. काऊन रे जास्त इतरून राहिले काय आता तुम्ही? हा जास्त इतरून राहिले काय? पाहिजे का आता तुम्हाला मार पाहिजे काय? दोघांना सांगून द्या. हा पाहिजे काय मार? मॅट तोंडाचे मॅट आहे तुम्ही, मॅट दोघे जण कडदिमाकाचे. जाण तिकडे अभ्यास करा. अरे गण्या आपला कडदिमाक आहे म्हणते, पाय बरं कुठून कट आहे तर. हा तुला दिसते काय?
अरे नाही रे, मले तर नाही दिसत तुझ्या डोक्यात कुठं कटवट. आ डोकं तर चांगलं दिसून राहिलं.
कसा म्हणते मग या आपल्याला कट? आ कुठं आहे कट? जा ना बैताळ बेलण्या. चंदू सबका बंधू, चंदू सबका बंधू. मन नाही तर काही कर, मी चिडतच नाही. मी तुझ्या आणि थोडी आहे, हा मी तुझ्या आधी थोडी आहे लढतो. मला चंदू कोण म्हणतो, मला बंधू कोण म्हणतो, मी रडतच नाही लेका, काही म्हणणं मला. चंदू सबका बंधू. गणू ए गणू, शेमळ्या गणू, भुताळ्या गणू.
अबे ओय, शंभड्या दिसून राहिलो काय मी तुले? शंभड्या म्हणून राहिला. हा तूच असन शंभड्या.
वा वा, आता कसं वाटते? हा गोड गोड वाटते. कशी झोंबली आता मिरची, हा कशी झोंबली म्हटलं, तसंच पाहिजे तुम्हाला.
मला नाही झोमत मिरची, तुलेच झोमते.
चिंटपाक डमडम, चिंटपाक डमडम. अबे ओय जास्त इतरू नको काय, आता मी घरी जातो, आता मला त्रास नका देऊ. आखरी वेळा सांगतो मी, चुपचाप राहा काय. आला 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 बे आला. मन मन मन. चिंटपाक डमडम.
चीन टपाक डमडम.
ल इतरून राहिले, ल इतरून राहिले. आतापर्यंत ऐकलं मी यायचं, आता नाही ऐकत. आता देतोच ना मी ह्या दोघांना बत्ती देतो. <laughs> चिंटपाक डमडम. आ, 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 सोडणं रे, माय केस सोडणं, सोडणं, मॅटा सोडणं, केस दुखून राहिले ना, सोडणं. म्हणशील काय मग सांग पहिले, म्हणशील काय मले चिंटपाक डमडम? हा म्हणशील काय? अबे गण्या वाचवले का मले, केस पकडून राहिला या, सोड याले, सोड याले बाजूले कर. आई
सोडणार रे सोडणं, त्याचे केस सोडणं देऊ काय आता तुले? सोड म्हटलं ना, लवकर केस सोड.
केस दुखून राहिले अबे उठ ना बे, उठ ना, माझ्या अंगावरून उठ ना, उठ ना लेका गण्या.
पकडशील काय मग केस पकडशील काय? हा आम्ही ना पकडले होते काय केस? मग तू काहून आला केस पकडाले? सांग काहून आला तू केस पकडाले?
उठ ना बे, उठ ना, उठ ना लेका. कायले चिडवता मग मले? उठा लवकर, लवकर उठ ना लेका. एवढं मोठं वजन देऊन राहिला माझ्या पायावर. उठ ना लेका, पाय दुखते ना, उठ ना मॅटा, उठ ना.
मॅटा नको म्हणू काय, नाही तर चांगला दिन मी अजून.
थांब बे थांब, ऐकत नाही का तू? थांब थांब थांब, आता देतो तुला एक बुक्की देतो.
आई लय जोरात मारलं यानं मले. हा चंदू बाजूले करू त्याले, लय जोरात मारलं यानं मले, लय जोरात बुक्की मारली.
सोड ना बे, सोड ना, सोड ना लेका, सोड ना मॅटा, सोड ना. आयो, आ, लय जोरात पडलो मी, लागलं मले आई, हाताला लय जोरात लागलं. आई आई.
आता कोण पैत? आता कोण पैत? लय मारत होता ना, आता पाहून दाखव तू, आता पाहून दाखव आम्हाला. केस पकडते, भुक्की न मारते, लाता न मारते, काय समजून ठेवलं तू ना आम्हाले? हा तुले का वाटते आम्ही मारणार नाही? थांब आता देतो तुले, चांगलाच देतो ना मी.
सोडा रे सोडा, सोडा त्याले, मारू नका. मॅट झाले का पोट्टे? काले भांडून राहिले असन. आई, ये लवकर ये, लवकर ये, लय मारून राहिले ये मले, ये लवकर आई, लवकर ये. सोडा रे सोडा, मॅट झाले का पोट्टे? काऊन भांडून राहिले असन? दोघं दोघं त्याले मारून राहिले. हा काऊन मारून राहिले रे? सोडा सोडा रे सोडा, सोडा लवकर. गण्या सोड, गण्या सोड म्हटलं ना, सोड त्याचा पाय सोड बरं. चंदू केसा सोड तू, नाही तर तुला एक झापड देतो मी आता. काऊन मारून राहिले तुम्ही दोघे जण त्याले? हा काऊन मारून राहिले? आई, लय मारलं मला या दोघांनी, दोघा मिळून लय मारलं मला. पाटीले बुक्क्या बुक्क्यानं मारलं आणि गण्या माझ्या पायावर बी बसला होता. आई, माझ्या पाया दुखून राहिलं. यायले मार आई आता तू, यायले मार. काऊन रे, काऊन मारलं माझ्या पोराले? हा जास्त इथून राहिले का तुम्ही दोघं जण? चला बरं तुमच्या घरी चला, तुमच्या बाय बापाले सांगतो मी. हा लय मस्ती करून राहिले का आता तुम्ही? चांगली पिटाई द्यायला लावतो. हा लय माजून राहिले आता तुम्ही दोघे जण. मंदा ताईले सांगतो आणि शांता काकूले सांगतो, लय मस्ती भरली आहे ना तुमच्या अंगात, चांगली मस्तीच काढायला लावतो.
काकू पहिले आम्ही ना केस नाही पकडले, पहिले तोच आला ना आमच्या अंगावर धावून, तोच आला, त्यानंच केस पकडले चंदूचे, त्यानं केस पकडले म्हणून त्याला मारलं आम्ही, नाही तर मारत नव्हतो, त्याचीच गलती आहे.
काय रे तू ना मारलं म्हणजे पहिले काऊन मारलं त्याले? हा काऊन हात उचलतो तू? माराचं काही काम होतं काय? हा काऊन मारला तू त्याले? काऊन केस पकडले त्याचे? सांग काऊन केस पकडले? आई, हे दोघं जण मगांपासून मला चिडवून राहिले. दोघे जण चिंट पाक डमडम चिंट पाक डमडम मगांपासून चिडून राहिले ते. त्याला म्हटलं चिडवू नका, चिडवू नका, मगांपासून चिडून राहिले आहे ते. मी खेळायला आलो तेव्हापासून सांगितलं त्याला मी समजावून प्रेमाने म्हटलं मला चिडवू नका, मला चिडवू नका, तरी चिडवून राहिले. म्हणून मी ना त्याचे केस पकडले. मी जिथं जातो तिथं तिथं येते माय मागं मागं चिडवते मला, चिंट पाक डमडम चिंट पाक डमडम. काऊन चिडवते मग मले? माय नाव काय चिंट पाक डमडम थोडी आहे, राजू आहे ना माय नाव, मग काऊन चिडवते मला? मार त्याला आता तू, त्याचीच गलती आहे, माझी गलती नाही आहे.
काय रे, काऊन चिडवता माया पोराले? हा काऊन चिडवता म्हटलं? तोही तर चिडवते काकू, मग तोही मला चंदू सबका बंधू म्हणते, मग तोही तर चिडवते. मग मी मारलं काय त्याले? किती जोरात केस ओढले माहिती त्यानं, लय वेळपर्यंत केसच नाही सोडत होता. किती आग झाली माझ्या डोक्याची. गलती तुमचीच आहे ना? हा काऊन चिडवता मग तुम्ही, काऊन चिडवता माया पोराले? हा लय हे करून आले का तुम्ही? थांबा, तुम्ही अशा नाही मानत. चाल चाल बरं रे राजू, याच्या घरी चाल, त्याच्या आजीलेच नाव सांगतो मी आणि तुझ्या आईले नाव सांगतो. चांगली झोडपालेच लावतो ना तुमच्या दोघाले. नाव सांगते आई बाबाजवळ, मला मारलं त्यानं दोघा मिळून, लय मारलं आई मला. बरं बरं चाल चाल, याच्या पुढं तुम्ही मारून दाखवता माया पोराले, चांगली झोडपतो मग तुम्हाला मी, दोघाले झोड पण चांगली. आता पहिल्यांदा मी हात नाही उचलून राहिले तुमच्यावर, तुमचं तुमचं भांडण नाही त्याच्यानं मी तुमच्यावर हात नाही उचलून राहिले, समजलं? आता याच्या पुढे मारून दाखवजा तुम्ही, चिडून दाखवजा, चांगली झोडपतो तिथंच झोडपतो मी तुम्हाला. नाही झोडपत झोडपत तुमच्या घरी नेईन मी तर मले म्हणजा. शांता काकू, शांता काकू, अमाय काय झालं प्रीतीले? काय म्हणता हो प्रीती, ये ना घरात. काय झालं याले, काऊन रडून नाही राह्या? हा काय झालं याले? विचारा ना काकू, काय झालं याले तर सांगते तो काय झालं याले तर. काय झालं बाबू, काऊन रडून राहिला? हा काय झालं? आजे मला गण्यानं मारलं, गण्याने मारलं, चंदूने मारलं, लय मारलं मले, दोघा मिळून लय मारलं मले, पाटीले मुक्या मुक्यानं मारलं. गण्यानं मारलं? काऊन मारलं प्रीती, काऊन मारलं गण्यानं? काकू तुमच्या नातवाले समजावून सांगा. हा मी त्याच्यावर हात नाही उचलला, मी म्हटलं लेकरा लेकराचं भांडण नाही, नाही मारा म्हटलं एकाएकी. तुम्ही सांगून ठेवा बरं तुमच्या नातवाले, लय मस्ती करून राहिला तो, किती मारला. हा याच्या पोटावर बसला, पाठीवर बसला, पायावर बसला. हा याची पाठ पाहून घ्या ना, पूर्ण लाल लाल पाठ झाली माया पोराची. रडू नको मा, रडू नको, झालं ना आता. बबिता पाणी आण बरं याच्यासाठी, पाणी घेऊन ये. घे बाबू पाणी पिऊन घे. रडू नको आता, रडू नको, शांत बस. गण्यानं मारलं? काऊन नाही, काऊन मारलं गण्यानं? वहिनी तुमचीचा गण्या आणि मंदाताईचं पोरग, हा दोघे जण याले चिडवून राहिले. काही चिडवाचं काही काम आहे काय? हा चिंटपाक डमडम चिंटपाक डमडम असेच म्हणून राहिले म्हणजे. आता तुम्ही सांगा, याले एक तर मजाक भावत नाही, हा मग ज्याले मजाक भावत नाही त्याची मजाक काले उडवा? हा त्याची गलती आहे ना, काले चिडवाले पाहिजे त्यानं. यांना म्हटलंय म्हणते का म्हणू नका मले, म्हणू नका मले, तरी ते चिडवून राहिले. हा त्याला सांगा बरं, समजावून सांगा गण्याले. मार खावाले आला होता तो, लय दिवस झाले त्याच्यावर मार नाही बसला, त्याची पाठ खाजून राहिली ना, घरी येऊ दे, त्याची चांगलीच पाठ खाजून देतो मी. आई नाही येणार तो आता घरी, मले माहित आहे ना, काही कांड करते तो तर बाहेर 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 बाहेरच घुमते, लय वेळचा तो घरी नाही आला गेला तेव्हापासून. हो ना, सकाळून शाळा राहिली, सुट्टीचा दिवस आला, शनिवार रविवार का तोंडच वाजवा लागते बाई या पोराच्या मांग, काही ना काही कारनामे करतच राहते तो. हा आता सुधरला बा, सुधरला बा, हा येते जाग्यावर, कायचा येते जाग्यावर.
गावात खेळाले जाते तर चांगल्या नाही खेळाले पाहिजे त्यानं. हा असा तो लेकराले माराले जाईन तर कसं होईन? चांगलं द्या आई त्याले, चांगली पाठ खाजून द्या त्या त्याची. रडू नको बाबू, तू रडू नको, चांगली झोडपतो मी त्याले. काळी घेऊनच जातो ना आता. कुठं आहे तो सांग बरं, कुठं आहे? तिकडेच आहे आजी तो, आपल्या मागच्या गल्लीत तिकडेच लपलाय तो. चंदून तो दोघे जण आहे, तिकडेच बसले असन कुठं तरी. प्रीती घेऊन जाय आले घरी घेऊन जाय, काही खावा गिवाले दे. रडू नको बाबू आता, तू रडू नको, चांगली झोडपतो मी त्याले. हो काकू, समजून सांगून द्या त्याले आता. मी म्हटलं जाऊ द्या बा, लेकरावर हात नाही उचला, त्याच्यानं मी मुलाचा केला. याच्या पुढे जर त्यानं हात उचलला तर तिथंच झोडपण मी पहिले सांगून देतो. मग मनाचं नाही मले का काऊन माया नातवाले मारलं काऊन माया पोराले मारलं. वहिनी तुम्हाला सांगून देतो. प्रीतीताई मारजान तुम्ही, मी काहीच नाही म्हणत. जिथं त्यानं गलती केली तिथंच झोडपता त्याले, मी काहीच नाही म्हणत ना, आणि आई काही नाही म्हणणार. नाही तर काय मग गलती झाली का तिथंच देत जाय तू, मी तर मना नाही करत, मारत जाय. हो काकू तेच म्हटलं, पहिले सांगून द्या तुम्हाला, याच्यानंतर मला दिसला तो गलती करताना का तिथंच झोडपण मी त्याले. चाल बाबू चंदू चाल, आता रडू नको. पाय हो बबिता, असं आहे ना गण्याचं काम. हा बिनफालतू बाहेरचे झगडे घरात आणते ह्या, असाच करून काय ह्या मोठा होईन तर. हा म्हणजे गावातले झगडे घरी आणन काय ह्या, काही समजतच नाही बापा याचं तर. हो नाही, जाऊन पा बरं, तिकडेच असन तो, बाहेर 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 लपते, मागच्या गल्लीत आहे म्हणे, तिथंच असन. जा तुम्ही काडी घेऊन जा, चांगली मोठी जात. काडी घेऊन जातोच ना, जाच लागते. लय दिवस झाले मार नाही बसला त्याच्यावर. हा आता मार खावायला आला, त्याच्यानं बाहेरचे झगडे घरात आणून राहिला. हो ना, आज याले चिडवण, उद्या दुसऱ्या लेकराले चिडवण. हा याचं चिडवणच बंद करतो ना मी. पाहतो त्याले कुठं होतं, आणतो त्याले घरी बोलावून. असं तर हे पोट्ट इकडे आहे नाही, म्हणूनच तो लपला इकडे येऊन. अबे पै बे गण्या, तू आजी आली लेका. असं असं पै ना पै, किती दूर पळतो तू, पै पै पळून दाखव. हा बरोबर आहे, यानं कांड केला म्हणूनच पळून राहिला, लपून राहिला ना. ये ये घरी येतो, घरी नाही येशील काय? हा दिवसभर घुमशील काय तू? इकडे तिकडे इकडे तिकडे पाहून राहिली मी आणि इथे येऊन बसला तो. हा इकडे येऊन लपलाय. काढतोच ना मी त्याचं काय तर चीन टपाक डमडम होत. अबे गण्या पै बे पै बे, तू याची आली लेका, पै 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 लवकर पै. आई गण्याले नाही आणलं घरी? कुठं व येऊनच तर नाही राहिला तो, पळून राहिला ना. हा किती धावून राहिली मी त्याच्या मांग, मंगांपासून धावून राहिली, इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे पळून राहिला तो. त्याच्याबरोबर धावणं होते काय मायानं? पाहिजो घरी आल्यावर लय मार खाईन पण तो माया हातचा लय मार खाते तो आज. मले पाहते ना असा पळते असा पळते का दिसत नाही नजरेनं, हा तसा पळून राहिला. आई आला तो पाहतो मांगच उभा आहे.
आई आजी मारते.
पै ना पै, थांब थांब, येतो मी येतो, चांगली देतो. लय धावत होता तू गावात नाही, मले पाहून इकडे लपू का तिकडे लपू, आता आलाच घरी शेवटी. थांब चांगली देतो आता तुले.
आजी लागते ना हो, लागते ना, नको मारू ना आजी, लागते ना.
आजी लागते ना हो, लागते ना हो, नको मारू ना. आजी लागते ना, नको मारू ना. किती जोरात मारून राहिली तू.
सांग चिडवशील मग आजच्या बाद लेकराले चिडवशील काय? हा गावातले झगडे घरात आणतो तू म्हणजे किती समजाव तुले.
नाही आजी, आता नाही चिडवणार मी, कोणालाच नाही चिडवणार. मारू नको ना आजी, किती जोरात लागला माया पायाले बाय ना, किती जोरात मारून राहिली तू.
राहू द्या आई, राहू द्या आता, राहू द्या. नाही द्याच लागते याले, लाडा लाडा ना वाया जाऊन राहिला तो, पाहिजेच ना त्याले मार. राहू द्या, संध्याकाळी त्याच्या बाबाजवळच नाव सांगतो मी.
आहे आता नाही चिडवणार मी, आता नाही चिडवणार.
दिवसांदिवस दिवसांदिवस लय दादागिरी करून राहिला तू. हा दादा बनायचा का तुले दादा? हा का डॉन बनत?
आई आजीला सांग मारू नको म्हणा, लय मारलं मला आजीनं, डोळ्याला लागलं आहे बाय, किती जोरात लागला डोळ्याले.
डोळ्याला लागलं ना, हाताला लागलं ना, पायाला लागलं. हा काहून चिडून राहिला तू? किती मारलं त्याले? हा भुक्की भुक्कीनं भुक्की भुक्कीनं मारला ना तू. देऊ का आता तू यावर? हा एक भुक्की देतो तुझ्या पाठीवर. मार खाया वानाचा. हा माजून जातो तुले मार नाही भेटला तर. मार बसला तर चांगलं वाटत असं आता तुले नाही? गोड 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 दादा बाबू, हा दादा बाबू करू करू वाया जाऊन राहिला तू, लाड जास्त होऊन राहिला. घेऊन जाई आले तिकडे माझ्या डोळ्यासमोरून, नाही तो देतोच अजून चांगली आले. चाल बाबू गण्या, चाल तिकडे.